नमस्कार. तर आज मी आईबाबांच्या भेटीला आली आहे शेतात. तर माझ्या नवऱ्याला भूक लागली आणि मला लवकर पटकन म्हणजे वांगे दिसले आणि मग झटकन डोक्यात विचार आला की आता आपण वांग्याचं भरीत करूया. तर बघा मी चूल पेटून घेतलेली आहे आणि मी वांग्याला तेल लावून घेते आणि तेल लावल्यानंतर त्याला एका काडीने छिद्र करते, म्हणजे ते वांगे बरोबर होतात, नाहीतर केलं नाही तर ते फुटतात चुलीमध्ये, म्हणून त्याला छिद्र करून घ्यावं लागतं. ते बघा मी एक वांगं टाकलं आणि दुसऱ्या वांग्याला पण तेल लावून घेते आणि दुसरा पण टाकते. तर त्याला जाळ बरोबर लागला नाही आहे चुलीत, तर जाळ गीळ व्यवस्थित लावावा लागतो. चूल म्हणजे साधी सोपी नाही भाऊ, त्याला लई बघावं लागतं चुलीला. पण खाणं हे मस्त होतं, चविष्ट होतं खाणे, कोणताही पदार्थ चवदार होतो त्याच्यावर, चुलीवर तर बरं. तर मी चुलीला हवा घालू घालू खूप परेशान झालेली आहे, चुलीवर जाळच लागत नाही आहे बरोबर. तर बघा आत्ता लागलाय जाळ, वा वा, माझ्या मनाला शांती, जाळ लागला. तर आता आपले वांगे मस्तपैकी भाजत आहेत. तर वांगे तेपर्यंत आपण तयारी करून घेऊया. तर मी दोन बारीक कांदे कापून घेतलेले आहे आणि जास्त साहित्य काही लागत नाही आपल्याला, कांदे आणि हिरव्या मिरच्या याच्याचमुळं याच्या दोन यानंच खूप चविष्ट होतं वांग्याचं भरीत. जास्त काही आपल्याला टाकायची गरजच नाही आहे. असं म्हणजे थोडंसं कोथिंबीर लागणार आपल्याला, कोथिंबीर म्हणजे सांबार, माझ्या इकडे सांबारच म्हणते. तर सांबार, कांदा आणि हिरवी मिरची. तर आता मी सर्व व्यवस्थित चिरून घेतलं आणि आपले हे बघा वांगे भाजून तयार झालेले आहे. तर आपण वरची साल काढून घेऊया याची बरोबर, आणि ते साल काढल्यानंतर त्याला व्यवस्थित नीट बघावं लागतं त्याच्यामध्ये काही आहे का म्हणून, नाही तर धरलं न तसं टाकायचं नाही रे बाबा, नाही तर शाकाहारी माणसाला मांसाहारी खावं लागेल. <laughs> जाऊ द्या, बस झाली अशी मजाक, पण सिरियसली आहे बरं. व्यवस्थित नीट प बघून घ्यायचा. तर मी बरोबर बघून घेतलं आहे, त्याच्यामध्ये काहीच निघालेलं नाही आहे. वांगे एकदम म्हणजे तंदुरुस्त होती, त्याच्यामध्ये काही कीटवीट लागलेली नव्हती. तर मी आता तेल टाकून घेत आहे. तर दोन मापलं तेल टाकून घेतलेलं आहे.
आणि आपला जाळ पण व्यवस्थित लागत आहे बरोबर. ते बघा, थोडं तेल गरम होऊ द्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपलं साहित्य टाकायचं. तर हे बघा, बाहेरचं वातावरण किती छान दिसतंय आणि यामध्ये जेवण खूप धकतं वा, खरंच वा, या वातावरणामध्ये वेगळीच मजा आहे. तर मी आता हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, ते होऊ द्यायचं थोडं, हिरवी मिरची थोडी होऊ द्यायची, नंतर कांदा टाकायचा. तर आता मी कांदा टाकून घेतलेला आहे, त्यामध्ये कांदा व्यवस्थित होऊ द्यायचा, मग त्याला लालसर रंग येईपर्यंत कांदा होऊ द्यायचा. तर खरंच तुम्ही कधी रानात गेले तर कोणती तरी रेसिपी करून बघा आणि तिथे खाऊन बघा, खरंच तुम्हाला खरी चव मिळणार. रानातली वातावरण आणि ती केलेली आपण रेसिपी, त्यामध्ये वेगळीच मजा आहे. तर नक्कीच एकदा तरी ट्राय करून बघा. तर आता मी मीठ टाकून घेत आहे, म्हणजे हळद मीठ मी काढून घेतलं आहे. नंतर कांदा झाल्यानंतर टाकणार मी त्याच्यामध्ये. आपला कांदा व्हायचा आहे, कारण आपल्या चुलीमध्ये जाळ लागतोय बराचसा, पण टाईम होतो थोडा थोडा, पण खायला एकदम मस्त लागते हा. तर आता आपला कांदा झालेला आहे. तर मी आता हळद मीठ टाकून घेते. जास्त काही नाही, हळद आणि मीठच टाकायचं. आणि नंतर मी आता माझ्या शेतातील तुरीच्या शेंगा होत्या, सो थोडे सोले काढून घेतले आणि ते मी याच्यामध्ये टाकलेले आहे. त्यामुळे चव एकदम मस्त येते. ते बी सीजनेबल मिळतात म्हणून ते कोणत्याही भाजीमध्ये टाकतात आणि मी पण टाकले. रानातली चव आहे भाऊ. तर आता मी vangyache bharit टाकून घेतलं आहे त्याच्यामध्ये आणि ते चांगलं हलवून घेते आता मस्त. याला व्हायला फारसा वेळ लागत नाही. हे बघा, मस्तपैकी vangyache bharit काय दिसते ना. तर मी मागचा व्हिडिओ टाकला होता मांड्याची रेसिपी, त्याला यूज तर बरेचसे आले पण सबस्क्राईब केलं नाही तुम्ही, तर एवढी नाराजगी आहे थोडीशी, तर तेवढं करून टाकजा भावांनो. तर बघा, आपलं vangyache bharit खाण्यासाठी तयार होत आलेलं आहे. तर मी आता वरतून थोडा सांबार टाकून घेतला आहे आणि आपलं vangyache bharit तयार झालेलं आहे.
तर आता तुम्ही बघून घ्या वांग्याचं भरीत कसं दिसतंय. हिरवी मिरची टाकून केलेलं वांग्याचं भरीत कमीत कमी साहित्यात चविष्ट असं बनलेलं आहे. तर आता मी ते खायला देणं देत आहे. तर पाहू कशी चव झाली तर त्यांची. माझ्या नवरोबाला देत आहे, त्यांना भूक लागली होती म्हणून मी वांग्याचं भरीत केलं आणि आता त्यांना देऊन बघते त्याची चव कशी काय झाली म्हणून. का हो, कसं काय झालं रानातील वांग्याचं भरीत?
एकच नंबर झाले बुवा.